माग माग थोडं.
श्री हनुमान चरणी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आणि खरंच आपण आज इथं आलात, आमचे सगळे बंधू पण आलेत आणि विशेष म्हणजे हे सगळे आमच्या कुटुंबातले सगळे घटक आहेत. हे मंडळ आज जरी आता या ठिकाणी शिवछत्रपती ग- तरुण मंडळ असं नाव केलं असलं तरी मूळ ह्या गणेश मंडळाचं नाव होतं बाल आघाडी संघ. आणि बाल आघाडी संघ तर त्यावेळेला तत्कालीन आमदार नरके अण्णा किंवा त्यावेळच्या माजी आमदारांनी बार्शी नगरपालिकेच्या अतिशय एक प्रख्यात नगराध्यक्षा प्रभाताई झाडबुके त्या इथं नेहमी आमच्या ह्या कुटुंबाशी किंवा या आमच्या सगळ्या भागाशी संलग्न असायच्या किंवा आमची त्यांची नाती असायची, नाळ एक जोडलेली होती त्यांची. दरवर्षी त्या गणपतीच्या ह्या वेळेला उद्घाटनाला आल्या किंवा आरतीला आले हे लोक, तर वहिनी साहेबांनी त्यावेळेला विचार व्यक्त केला, आमचे भाऊ आहेत डॉक्टर अण्णा एन के पाटील, का हा बाल आघाडी संघ बाल आहे, पंधरा वर्ष झाली येते येते, मग हा बालचा तरुण कधी होणार? बाल आघाडी संघ म्हणजे ह्या गणेश मंडळाचं मूळ नाव काय होतं? बाल आघाडी संघ. आणि बाल त्याच्यावर त्या संघातनंच या गणपतीची, आणि विशेष म्हणजे तुम्हाला खूप मला आज एक आनंदाचा योग दुसरा एक सांगतो, दुग्ध शर्करा योग. ही मूर्ती, ही जी कुटुंब आहे, हा जो तुळजापूर धाराशिव रस्ता होता पहिला, याचं प्रवेशद्वार असल्यासारखं होतं. मराठवाडा आपला प्रवेशद्वार आहे आपलं बार्शी म्हणजे. आणि ह्या भागातून येणाऱ्या लोकांच्यासाठी वेस असावी किंवा एक हनुमानाची इथं स्थापना असावी म्हणून समोर इथं वडर समाजाचीच लोक काही लोक आहेत, पात्रूक लोक, तर ह्या लोकांनी अतिशय कष्टातनं इथल्याच या लोकांनी आहेत त्यांचे वंशज येतात आता पण त्यांचे आमचे पण आज सलोख्याचे संबंध आहेत, तर त्यांनी ही मूर्ती बनवली. थोडंसं मूर्तीकडे पण तुम्ही लक्ष द्यावं हे माझी विनंती आहे. आणि तुम्हाला विनंती आहे की माझं किंवा किंबहुना की या मूर्तीसारखी बार्शीत मला एक तरी आखीव रेखीव मूर्ती तुम्ही दाखवा. वाटलं तर उद्या मी या ठिकाणी आमच्या फोटोग्राफर थोरातना विनंती करतो की उद्या सकाळी मूर्तीचा स्वच्छ केल्यानंतर एक फोटो काढा आणि तुमच्याकडे पाठवतील. एवढी आखीव रेखीव मूर्ती मला बार्शीत तरी दाखवा, नाही आहे. इतकी सुंदर आहे ही. कमीत कमी एकोणीसशे पन्नास पंचेचाळीस ते पन्नासच्या दरम्यानची, म्हणजे स्वातंत्र्याचा काळ घडला त्या त्यावेळेची आहे ही मूर्ती.
सत पूर्व काळात.
तुम्ही खूप निरखून आता सुद्धा बघा, त्याचा मुकुट आहे, त्या मुखाट्यावरची नक्षी बघा, प्रभू रामचंद्र बघा, प्रभू लक्ष्मण बघा, यांची सुद्धा इतकी सुंदर आहे. पायाच्या नखापासून ते त्यांच्या टोपाच्या ह्याच्यापर्यंत तुम्ही सगळी मूर्तीचं अवलोकन करा, तुम्हाला पाहायला मिळेल. आणि तुम्हीच मला परत कधीतरी सांगा की अशी रेखीव मूर्ती आम्ही कुठं पाहिली आहे का म्हणून. आणि इथं घडवली विशेष म्हणजे ह्या लोकांची तीन तीन चार चार पिढ्याचे आमचे संबंध सगळ्या आमच्या कुटुंबियांचे आहेत, म्हणजे चांगले आहेत. हे कुटुंब म्हणून आम्ही सगळेजण राहतो. त्यांना राहण्याचे किंवा कुठल्याही अक्षरशः त्यांच्या सुखदुःखाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही सगळेजण एकत्रित असतो. इथं कधी कुठलं जात धर्म भेदभाव असला कधीही आमच्याकडनं यापूर्वी असा प्रकारच घडलेला नाही आजपर्यंत. म्हणजे तीस साठ आणि पंचवीस ऐंशी ते नव्वद वर्ष झाली अशी या थोड्याशा परंपरा आहे. आता आमच्या ब माजी नगराध्यक्ष साहेबांची विनंती सांगितलं की ऐतिहासिक पौराणिक देखावे आम्ही यापूर्वी केले आणि हे करत असताना प्रामुख्याने परत त्याच मुद्द्यावर येतो की स्थानिकच्या आमच्या लोकांच्याच कला आम्ही येत्या या ठिकाणी सादर केलेल्या आहेत. आता एक थोडासा इतिहास आहे.
हो, साळुंके आणि.